मंडळी, नमस्कार, welcome back to our channel.
नमस्कार, नमस्कार,
तर आज आम्ही चाललो shoot करायला आणि स्पेशली वट पौर्णिमेचा shoot आहे.
वट पौर्णिमा.
तुम्हाला thumbnail बघून
आज मी नवरी बनणार आहे खरं खरंच.
आणि तिकडे आहे तन्वी. तन्वीला तुम्ही ओळखलेच असेल.
तुम्ही ओळखलंच असाल तन्वी बिचारी.
आणि वैष्णवी आणि मी वैभव. तर आता आम्ही shoot करायला चाललेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता लोकल म्हणजे मी तुम्हाला एक मिनिट मी दाखवतो.
मला तर तुम्ही ओळखतच नसाल.
लोकल मध्ये एवढी गर्दी, आम्हाला आतापर्यंत जागा भेटली नव्हती, आता जागा भेटली, आम्ही पोहोचलेलो आहोत.
बापरे. अफाट.
आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे ना, आणि खूप छान वाटते ट्रॅव्हलिंग करायला, पण खूप लांब जायचं मला.
हा, खूप छान वाटतंय आणि गाईज आमचा जीव निघून चाललाय आणि ह्याला छान वाटायला लागलंय.
1.5 तासाची ट्रॅव्हलिंग करून आम्ही जातो. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो हा.
बघू शकता रश किती आहे लोकल मध्ये, बाप रे बाप. आणि बाहेर पाऊस चाललेला आहे, खूप गर्दी आहे इकडे, थोडी पण जागा नाही का एवढी, मतलब चेंबाचेंबी झाली ना आपल्या.
काय आता आम्ही पोहोचलेलो आहोत. माईक चालू आहे का? हा, तर आम्ही पोहोचलेलो आहोत खूप दगदग करून, खूप दगदग करून.
गोळी खाल्ली आता झोपेची मी.
आणि इकडे मॅडमला आलेलं काम लागले, तुम्ही बघू शकता. <laughs> ब्लाऊज अल्टर करायचं काहीतरी करते, लूज करायचं, सॉरी, तेच ते.
तेच तेच.
हा, तर आता आम्ही चालू करतो मेकअप. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि भेटूयात आम्ही मेकअप झाल्यावर, ठीक आहे? मध्ये मध्ये नको भेटायचं, ब्लॉग खूप मोठा होता है ना.
हा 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 हा.
तिला खूप बिलकुल पण मूड नाही गाईस. त्या दिवशी खूप मूड होता, आज मूड नाही I think.
आता मूड तर कसा दाखवू?
<laughs> तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, ठीक आहे.
हा,
तर आमचा आता मेकअप ना 50% झालेला आहे आणि तिकडे पण होत आहे. तिकडे बघू शकता. Excuse me ma'am, can I see?
मी बोलत नाही तुला, ठीक आहे? मला ब्लॉग मध्ये
Guys, आमची भांडणं झालं, ठीक आहे, दीदीची आणि माझी. कशामुळे माहिती? तिला मी खायला नाही दिलं त्याच्यामुळे. ऍक्च्युली आम्ही चिकन बिर्याणी ऑर्डर केली होती, मग त्याच्यामध्ये ना जे चिकनचं पीस होतं ना ते मला जास्त आले, ठीक आहे. माझ्या याच्यामध्ये चुकून 3 आले, त्याच्यामध्ये 2 आले, ठीक आहे.
गबस भिकाऱ्या.
<laughs> त्याच्यामुळे ना ती रुसली आहे अशी करायची.
सकाळी मॅगी बनवली, मला थोडी मॅगी दिली, स्वतःनी जास्त घेतली आणि त्या मॅगीचा फ्रँक रोल बनवून खाल्लाय.
Shut up. तर गाईज ना आता ना लाईट गेली होती, ठीक आहे, आणि आता खूप वेळानंतर लाईट आली. आता आम्ही मेकअप करतोय आणि फायनल लुक बघायला तयार आहात का तुम्ही? नाहीत ना, मग त्याच्यामुळे थांबा.
गप बस भूतासारखं काय पण नको नको नको.
आपण काय
काहीच कमेंट करून सांगायचे. आज माझा मेकअप वेगळ्या मेकअप आर्टिस्टने केलेला आहे आणि वैभवनी वेगळ्या मॉडेलवर मेकअप केलेला आहे.
आणि मी तन्वीचा केलेला आहे.
तर
परत एकदा.
हा, तर vote for Vaibhav.
कुणाचा मेकअप छान झाला, मी छान दिसते का वैभवची मॉडेल छान दिसते, तुम्हाला सांगायचं आहे.
Okay, हा, वोट फॉर वैभव, ठीक आहे.
जा जाऊन ये वाशिमला.
हा, ठीक आहे, आपण वोट फॉर वैभव. चलो बाय गाईस. सो आता आमचं shoot चालू आहे, सगळं रेडी झालेलं आहे, मतलब मॉडेल वगैरे makeup each and everything done झालेलं आहे आणि आमचं shoot चालू आहे. <coughs> कॅपॅसिटीच नाही मला बोलायची खरंच.
आरामात आरामात.
इतकं लेट झालंय ना गाईस, इतकं लेट झालंय.
खूप.
तुम्ही बघू शकता वरी अंधार पडलेला आहे. आणि आम्हाला ना वडाचं वडा, हा सांगितलं ना आपण त्यांना.
ऍक्च्युली आम्हाला मेकअप करताना पण प्रॉब्लेम झालेला, लाईट गेलेली. कधी सांगितलं?
ऍक्च्युली काय वडाचं झाड नाही भेटत आम्हाला shoot करायला. ऍक्च्युली वट पौर्णिमेचं shoot करतो आम्ही, वडाचं झाड नाही भेटत. तर आंब्याचं वगैरे चालेल का आम्हाला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. लिंबाचं किंवा आंब्याचं, आंब्याचं पण आहे आणि लिंबाचं पण आहे, चालेल ना? इकडे बघू शकता दीदी पण रेडी आहे आणि फोटोग्राफर, आणि इकडे स्क्रीन लावली आम्ही आणि मस्तपैकी आमचं shoot चालू आहे गाईस. तुम्हाला मेकअप कशी, हा मेकअप मी केलाय, ठीक आहे. ही तन्वी, हा मेकअप मी केलाय आणि दीदीचा यांनी केलाय, ठीक आहे. इकडे बघू शकता तुम्ही, दीदी इकडे बघ, बिझी आहे, बिझी आहे, खूप बिझी आहे ती आता त्याच्यामध्ये. आणि यांनी केला त्याचा मेकअप, दीदीचा मेकअप यांनी केलाय आणि मी मेकअप हिचा केलाय. आणि आमचा आता almost डन झाला आहे.
अजून आमचा shoot बाकी आहे. हा.
हे बघू शकता दीदी इकडे.
दीदी.
दीदी वैतागली.
मच्छर खूप चावतात ऍक्च्युली, मच्छर खूप इकडे.
बाबा, इतके मच्छर चावले. गाईज, मी कशी दिसायले यार?
खूप. दीदी खूप वेगळी दिसते आज आहे ना, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप
खूप वेगळी, खूप वेगळी, खूप. अंबाबाई, अंबाबाई, हेवी.
हेवी लुक झाला ऍक्च्युली. हे बघू शकता साडी तिचं, साडी मंगलसूत्र घातलंय.
ही पूर्ण बघ.
आणि <laughs> चलो चलो आपण भेटूयात.
हा.
नमस्कार गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण?
नमस्कार.
तर आमचा shoot ऑलमोस्ट डन झालेला आहे.
ऑलमोस्ट डन झालेला आहे.
Model number 1, model number 2 हिला मी रेडी केलं, तुम्हाला माहितीच आहे. आणि
आणि मला रेडी केलेला आहे दुसरी मेकअप आर्टिस्ट आहे ती.
हा, सो गाईज तुम्ही दोघीचा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा कसे दिसते. आणि याच्या रील्स लवकरच तुमच्या भेटी जातील, म्हणजे शॉर्ट्स युट्यूबला आम्ही लवकरच अपलोड करणार. खूप छान शॉर्ट येणार आहेत, खूप म्हणजे खूप आणि खूप म्हणजे खूप छान येणार आहेत.
गाईज, मी कशी दिसते मला सांगा. वैभवची मॉडेल छान दिसते का मी छान दिसते? मला सिंदूर पण भरलाय गाईज, मी मंगळसूत्र पण घातलं होतं सिरियसली.
हा, थोडं पुढे. गाईज तुम्ही सांगा कोण छान दिसतंय.
मला आज कळालंय की मी 2-3 वर्षांनी कशी दिसणार आहे, म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर. हे बघा, मी पूर्ण बाई दिसते परफेक्ट.
<laughs>
आम्ही दोघांनी मंगळसूत्र घातलेले, दोघांनी काढून टाकलेले.
पण हिला सिंदूर नाही भरला मला ना.
हा गाईज मागून पण हेअरस्टाईल दाखवा, हेअरस्टाईल दोघींचं दाखवा दाखवा दाखवा.
हो, हे बघा.
हा गाईज कोण छान दिसतं बघा. ए थांब ना, दाखवा ना. हा चलो चलो चलो.
माझी पण छान.
चलो गाईज ही आहे मॉडेल नंबर 1 आणि मॉडेल नंबर 2. सांगा कमेंटमध्ये मॉडेल नंबर 1 छान दिसते की मॉडेल नंबर 2 दिसते, ठीक आहे.
One model number 2,
आणि कोणीच बोलायचं नाही की दोघी पण छान दिसतात, ठीक आहे.
हो.
एक आकडा सांगायचा, ठीक आहे. कोणी बोलायचं नाही की दोघी छान दिसत किंवा A1.
2 comments not allowed.
हा हा ठीक आहे, चलो. आणि रील्स लवकरच भेटायला, तुम्ही खूप सारं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या, ठीक आहे. आणि thank you so much. असा होता आमचा वट पौर्णिमेचा shoot. खूप काही गोष्टी मिस झाल्या आम्हाला, खूप बिझी होता, खूप डे हेक्टिक होत्या.
अरे आपण वट पौर्णिमेत आपण BTS त्यांना दाखवलेच नाही.
बट ठीक आहे, आपण घेतलेलं एक, ठीक आहे, ठीक आहे. गाय गाय बायज गाय बाय गायज, काळजी घ्या आणि हॅपी वटपोर्णिमा जे कोणी महिला बघतात व्हिडिओ आपल्या, ठीक आहे, ठीक आहे, चलो बाय.
बाय.